श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय प्रभू महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो श्री दत्तात्रेय प्रभू स्वामी यांच्या बालक्रीडा. आता अध्याय चौथा. अध्याय चौथा. श्री परेशाय नमः. जो जो पापगंज केसरी अज्ञान निशीचा सूर्य वैरी, जो तारक भवसागरी बुडता उदरी जीवासी, जयाची या कृपा प्रसादे उकलती महादंदे, तेनेची गा परमानंदे ग्रंथ प्रबंधी लिहविला, तोची मम बुद्धी नायक नावाचा केला मज लेखक, न होता याची कृपा देख वदता मुख शेष होय, संसार शकृदीप्त जंगी स शशुदीप्त जगी थोरत घोरत असता सर्वांगी, ग्रंथ लिहावया लिहावया लागी येण्याची जागी मज केले. मागील अध्यायी निरूपण अनुसयेचे सत्वहरण ब्रह्मा विष्णू आणि महेश करिता बालपण पावले. काही दिवसानंतर बद्रिकाश्रमीचे चरित्र नारद देखून या नेत्रे त्याचे अंतर त्रोशले. बरीच झाली गंमत माझे पुरले मनोरथ. सांगत आहे पुन्हा वृत्त काही अद्भुत दिसेल. ज्याच्या ज्याशी त्रिलोकी गमन तेने अंतर तेने अंतर अंतरक्षी प्रयाण करोनी पावला ब्रह्मा सदन. सावित्रीसी भेटून पु पुसतसे याने सृष्टी करता चतुरानन कोठे ते सांग मज लागून. भेटीची या उद्देशाने माझे आगमन माऊली. सावित्री सावित्री याने त्यावेळी तुही जी वार्ता कळविली ती मी स्वामीस कथी कथी येली. वैकुंठ स्थळी गेले तदी तेथोनी काय वरतले ते मज नाही कळले. बहुत दिवस लोटले यानू हानून भ्रमले मन माझे. तुमचे त्रिभुनी गमन ठावे असेल तुम्हा लागून तरी मज करा निर्वेदन करा समाधान मन माझे समाधान मन माझे. हासोनी सांगती नारद मुनी तिन्ही बालके अति भुवनी राहिली असती होऊनी अत्री सदनी. माऊली ये अनुसया महाला महाला लागवी तिनी भाडे करून भरवी पाळणा घालून निजवी मुखे ओ ओविया गातसे. आता तूही तिघी मिळोनी जावे बद्रिकारण्य स्थानी आणावे तिघा सोडवूनी तिघींनी धनी आपापले. नारद वचन ऐकुनी.
सावित्री पड पडली चिंतावनी. केवढे सामर्थ्य तिज लागुनी बालके तिनी केले कैसी. ऐसा विचारे तात्काळी सावित्री वैकुंठी गेली. तेथे लक्ष्मीस भेटली वार्ता कथिली तियेसी. ऐकुनी दु ऐकुनी दुसस दुस्सह स्थिती तीही पडली चिंतावर्ती. दोघी जाऊनी कैलासापती दुर्गे प्रती भेटल्या. ह्यांती हानती बाई अपूर्व झाले तिन्ही देव झाली बाळे. अनुसयेचे बाळ आगळे नारदे कथिले येऊनी. स्वर्ग मृत्यू पाताळी पाहता विधी वाचून नाही सुजिता. विष्णुविन प्रतिपाळिता न दिसे सहरिता शंभुविन. परी त्यासी बालवयासा बालवयसा आणाया सामर्थ कोण कैसा. शरण गेला विन आपुसा पती सहसा न लाभती. ऐसा तिघी संवादल्या मृत्युलोकी चालिल्या. अनुसयेच्या मंदिरी आल्या आणि भेटल्या सतीसी. जे नारदे कथिले होते तेची देखिले दृष्टपाते. पुढे आश्चर्य वर्तले तेथे ते सा सावध चिंते परिसावे. सावित्री लक्ष्मी पार्वती आल्या पाहून अति सती. बेसू घालू शीघ्रगती बेसून घालून शीघ्रगती पुसे आरती यावयाची. एकोणी तिघी प्रार्थना करीती तू बद्रिकाश्रमीची महासती. मागावया आलो आमचे पती देई कृपा दृष्टी करोनिया. ती हानी आहेत पाळणा घेऊन जावे तिघा जणा. आया आया चांड नाही जाना न्यावे न्यावे सदना तुमचिया. तदुत्तरे पडली भ्रांती पती ओळखावे कैशा कैशा रीती. नो नोक नोळखिता उलट स्थिती हाणून वदती पुनरपी. माते पती नो नोळखवती तूच करुणी काही युक्ती द्यावे आमचे आम्हा पती. उपकार होती थोर तुझे हाशिनली अनुसया माता. याने तुही यानी तुही सामर्थ्याचा कांता पती नोकडती कोण्या अर्था. सांगावो आता मज लागुनी येरी झाल्या माला मालावदनी. विनविती करजोडुनी माते आमचे राख पाणी. मृत्युभूमी दयाळे तिन्ही तिन्ही देव सृष्टी करते. त्याचे बळ न चले येथे तू सामर्थ्यवान पतिव्रते. आई किमर्थ तुझ पुढे ऐकुनी अनुसया माता. शीघ्रासी चिंती शीघ्रता सर्वाची देव आले त्वरिता. माते पुढती बैसले माता माता हाने बा आनंद आनंददानी. याचे पती दे कृपा करोनी. देव हानती कृपा वचनी एके जननी अनुसये. तिघे शूद्र वस्त्र बंधावीन बंधावीन त्याचे करावे व व्रतबंधन. तेने हे आपले सदन शोभायमान करावे. मागे कृतयुगी पायी हंसरूपे अवतरलो तेई. परी मुंजी बंधन ते समयी तिघा तिघांचेही नाही केले माय.
ऐसे कृतयुग गेल्यावरी त्रेतायुग रचिले साचारी. यासी निर्मिले अवधारी मायानुपासारी माझी ये. तैसाची व्यापार लाविले परी उपा उपनयन नाही केले. हे शूद्र दृश्य असती राहिले केवळ या वेळेपर्यंत. मातेसी ऐसे सांगितले तव अत्री स्नान करोनी आले. तिघी जणीसी दृष्टी देखिले नमस्कारिले तिघीसी. त्या देवांगना अवधारी आशीर्वाद देती नाना परी. सर्वेची सतविती परोपरी धन्यता खरी तुझी जगी. की हा कैवल्यदानी ईश्वरू तुमचे गृही शारंग धरू. परब्रह्मा वस्तू निर्विकारू किडे साकारू होऊनिया. सांगे पतिव्रतानुसया या तिघी बालकाच्या स्त्रिया आल्यात पती मागावया. आपुल्या ठायापासून तरी शेगराचे असे मत करून द्यावे मुंजी व्रत ठेवून शूद्रव्रत. वाटे उचित ते करावे होऊनी मनी संतोषी. धाडी पत्रिका ती ऋषी बोलावया समस्तासी. तया वृत्तासी अवधारा हरिभक्तिपरायण तपोनिधी गुण संपन्न. बळी बळवंता भव भवद भवद्गुण करीती वर्णन हर्निशी. या सकळाचे चरणापती साष्टांगेसी पुढ पुढत पुढती न नमोनिया यथाशक्ती करीती विघ्नेसी परिसावी. ब्रह्मा विष्णू आणि रुद्र तिघा तिघा भरकासी यज्ञसूत्र. अर्पायाचे व्रत सार सैग्रे ममा घरी नेमिले. तरी तरी येऊनी परिवारेसी भूष भूषवावे मंडपासी. आपुलियाने कार्यासी शोभा विशेषी येईल. तिथी नेम नाही हानाल नाही गुरु रवी चंद्र बळ. ताराबलाची निवड नाही सकळ पाहिली. तरी स्वर्ग मृत्यू पाताळ अष्ट दिशा आणि दिक् दिक्कपाळ तारकादी मेघमंडळ ज्याचे केवळ अज्ञाधार त्याचे या मुजल मुंजे लागी अवशे सकळा येणे लागे. हानोनी मृत्यू मूर्खाचे पांग केसोनी सांग पडतील. जो जो अनंत ब्रह्मांडाचा करता त्या सगराची कृपा होता नाही मूर्ताची सत्ता. यावे पाहता कुंकुमपत्र तिघा देवाचे मुंजीवंत कैवल्यदानी शीघ्र करीत. एकोणी आले ऋषी समस्त विस्तारिला जेत मंडपू अति अनुसयेचे मांडीवरी. बालके बैसोनी हरी स्वमुखे मंत्र उच्चारी. तेने समग्र सानकुळ होऊनी नवग्रह आले. तैसेची सुरवर सगळे गंध्र गंधर्वासह गंधर्वास अप्सरा अप्सरा मेळे पाह्या आले वस्त्रबंध मध्ये धरवणी अंतपट ऋषी मंगलाष्टके गात सावधान सावधान बोलत होतसे तेथे आनंद. नाना वाद्याची गजरी मुंज लावी शीघ्र हरी मेखला बांधोनी कटीवरी योजिला करी वे वेणुदंड. देखोनिया यज्ञसूत्र कानी कानी योजी गायत्री मंत्र मृग चर्माचे आसन पवित्र देई चक्रधर आपण. जो का कैवल्याचे निदान निजदान निर्गुण परिपूर्ण आनंदाचे स्वरूप स्थान तोची आपण जा झाला गुरु. शक्ती चक्राचे दिशाड जो सुजिता अनंत ब्रह्मांड सन्मुख देखती निकड गुरु तो केवळ परब्रह्म. आपण आप आपण आपण आप ते विसरले तेने ते मायाग्रस्त झाले. मौन होऊन राहिले त्रिकुटीचे भले राणे ते. मंत्र देऊनी प्रभू राव देव देवांगनासी सांगे देव. अक्षयवाने करावी माता पित्यासह मनोभावे ऐकुनी शीघ्र वचना. लेकरवाड्या देवांगना वेगे उठुनी तिघा जना. अक्षयवाने करीती त्या तैसेची अति अनुसया लागी करीती नारिया. तेवीच ऋषी ऋषीची या भार्या अक्षय वर्णिया करिता ती. वाणे वाणे झाली या नंतरा भोजन दिले ऋषीश्वरा. शेडुरेसी परी परिकरा उणे नेत्रा न दिसेची. वीड विडे वस्त्रलंकार देऊनी ऋषी पूजिले त्रयक्षणी. शीघ्र ऋषी बोलिले वचनी सुखी सर्वांनी असावे. शीघ्र ऋषीचे आशीर्वा आशीर्वचन ऐकता ऋषीचे तोषले मन. तेने आनंदे आपण चक्रधरा जाण ओळगीती. ओवाळती पंचारती अति अनुसया सती. सावित्री लक्ष्मी पार्वती ओवाळती देवासी. मंगळ तुरियाचा गजरू मंडपी लावला बडीवारू. सोमदुर्वास ऋषीश्वरू श्री चक्रधरू पूजती. पाहुनी या सुख सोड्यासी भंबरे निद्रा आली बाळकासी. नेऊनी पाडना तयासी विश्रांतीसी निजविले. सोडा पूर्ण झाल्यावरी ऋषी गेले आपापल्या घरी. लक्ष्मी पार्वती सावित्री नम्र उतरी विनविती हानती व अनुसय भौत दिवस झाले माये. पती देये आमचे सखे तू कृपा कृपामय होऊनी प्रतिवर्ता महासती. विनवून हा हाने बा श्रीपती आता देई गा याचे पती. कृपामूर्ती शीघ्र राया तैसाची त्या तिघी जणी. श्रीचरणी माथा ठेवून विनविती विनविती मालन वंदनी कर जोडुनी ते दवा. मग तो देवाचा राणा देखुनी तयाची करुणा. कृपे ओळगला शीघ्र राणा द्यावया दाना सिद्ध होय सिद्ध होय. जाऊनी पा पाळण्या जवळी उभे राहिली गुतडी. कृपा दृष्टी अवलोकिली बाळे निजली होती ती. श्रीकर पाळण्यात घातला आणि बाया ब्रा पायी धरिला.
ब्रह्या पायी धरिला. तो सावित्री पुढे टाकिला तव तो झाला चतुर्मुख. तैसाची धरुणी विष्णूसी तो टाकिला लक्ष्मीपासी चतुर्भु चतुर्भुज होऊनी त्वरेसी. उभा उभा टाकीता आला पक्वन पंचपक्वाना ते देखे पुढारा हिमवती. उभा विनेसी राहिला. यावरी धरिले शंकरा ते जेथे होरी गौरी सुंदरा टाकीता झाला पक पंचपक्वाना देखे पुढारा हिमवती. तिन्ही देव कर जोडून उभे राहिले रंक होऊनी. नाना परी विनवोनी ठेवीतो चरणी मस्तक. देवांगना करीती स्तुती श्री चरण केशी झाडीती. चरणी चरणी मस्तक ठेवीती लीन चित्ती होऊनी. या तिन्ही देव दिदले दान दत्त हानती हा या कारण. अति तनय हाणून श्री दत्तात्रय हाने विरची मंग. ती तिन्ही देव झाले एक हानती हा ब्रह्मा अलौकिक. याची सकळांचा ना सकळांचा नायक. देखिला देख नयना नयनाही दान दिदले तिघा देवासी. तेने स्त्रिया संतोषला मानसी हानती आमचे पती आम्हासी आयासी. दिले उप उप उपचारेसी स्वामी या तिन्ही देव दिदले दान. हानोनी दत्त हानती या लागू या लागून तिचा तनय हानून श्री दत्तात्रय हाने विरंची. ऐसा तो शग्र राणा श्री दत्तात्रय नाम पावला जाना. एरवी त्याच्या याच्या नामकरणा सामर्थ्य कोणा करावया. तिन्ही देवे येऊन सूचना आव्हानीला विश्वकर्मा राणा. सभा मंडपाची रचना कराया आज्ञा दिदली विश्वकर् विश्वकर्मा विधानी मंडप उभारीला त्रक्षणी नाना कुसरीची ठेवणी दिली करुणी तयाने. मग स्वर्गीचे देव बोलविले. अमर अमरनाथही सर्वे आले. अंतराळीचे गंधर्व भले त्वरित आले. पांचारिता ऋषी मुनी जना सकळा बोलविले. तये वेळा पाताळीचे पं पन्नग पंचगगुडा गो बोलविले. वाहिले ते वेळी सभा मंडप गगन चुंबित. पाहता स्थन रत्नस्तंभ दिसत. मध्ये रत्नाचे बरवे जडित. मोहाटचा भासत हिऱ्याचा. रायांगणी पेरोजाचे भितरी खांब माणिकाचे पाडणे मदडा सा सावी सावी मुदमाचे पुतळे साचे ठाई ठाई. ऐसा अपूर्व उप उभवनी न देखे हानती. स्वर्ग भुवनी ते तेथ देव गंधर्व येऊनी दाटली जाणी घनसभा. बत्तीस खनी सिंहासन रचिले. मुक्त फळाचे चांदवे दिले. सिरी चन्न निशाण उभारिले. कळसा लाविले चिंतामणी. सकळ ऋषी देवता सहित दत्तात्रय देवाचे मंडपात बैसले असता समस्त दुदंबी वाजत जय घोषे.
पुढे चालिला सहस्रफणी मागे सकळ देवता मिळोनी. कन कनकदंडी चौऱ्या गगनी धाडती जाणी दे देवर्षी. आनंदे जाती मिरवत देवांगना आरत्या ओवाळीत. मध्ये रत्नाचे दीप डोलत प्रभा फांकत दश दिशा. विमाने दाटली अंतराळी देवावरी वर्षती पुष्पाजुडी. बंदी जन पडती बिद्रा भडी श्री दत्तात्रय प्रभूंची. तिन्ही देव दिदले दाना ऐसा तू कैवल्य राणा. देववर्षी आनंद गणा हाणती किडना हलासी. ऐसे बंदी जन वर्णिती स्थिर स्थिर याने चक्रवर्ती. आनंदाने दिली उचिती तिन्ही लोकासी चौयुगी. बोलता पावले महाद्वार सिंहासन देखिले मनोहर. दिव्य पुष्पाचा पासोडा सुंदर उपविष्टवर झाले पै. सकळ देवा सन्निधान ऋषीस घातले कडासन. प पन्नग पुढे वडगुण बैसविले जाण सकळासी. सकळाची सकळाची व्यवस्था लावून महेश कनक झारी आणून दिली देवे मुख प्रक्षाळून देवे गुडणा टाकीला. विष्णू ही आला त्वरित श्रीचरण द्याजी हाणत. प्रक्षाळून पादहस्त दिला त्वरित श्रीचरण. विष्णू चरण प्रक्षाळित महेश्वरी उदक घालीत. ब्रह्म देव वेद उच्चारित ऋषी करीत मंत्रध्वनी. शेष सह शेषमश्रमुखे करी स्तुती गंधर्वा गंधर्व ही गायन करीती. पद पलाक्ष प्रक्षालन या रीती पावले समा समाप्ती आनंदे. यावरी पूजा वाहिली ती पुष्पे सांगेन वाहिली. जाई जुई शेवंती चमेली मोगरा पडी परी जातक. राय चापे नाग चापे भुई चापे पीत चापे नेवाडी. कुंद भालती पुष्पे गुलंतरे अपुम वाहिली. दोना पाच गुलनार गुलाब जास्वंद तुळशी हार. केतकी तैसेची कनेर सुगंधी अपार वाहिली. नाना पुष्पाचे सुंदर हार सिंहासनाभोवती मनोहर झाला. पुष्पांजलीचा आदर शोभा अपार दिसत असे. नाना फळांचा विधान मोठा सिंहासनाभोवती ठेविला निठा. फळाची या जाती सुमठा नोकडती दिंटी दिट्टी पाहून. सुवर्ण ताटी भरून रत्न अष्टविद्या मोत्याचे भरून. हिरे मानके तेजायमान न चले न चले भुन भुन पोवड्या पोवड्याची. हरिचंदन मुग्र कस्तुरी कपूर केशर मलयागिरी. जवादी आगार आगार निर्धारी सुगंध मंदिरी कोंदला. भरोनी ठेविले हाडे चहू पेरी आसना पुढे उघडी ठेवणी तोंडे परिमळ ओसडे त्याचे नी. आणून वस्त्रा वस्त्राची या राशी नाना जातीच्या परियेसी. दिव्यांबरे पाटोळे विशेषी तया स्थाडासी रचियेले. आणिले नागवेलीचे भार पीतवर्ण मनोहर. पाहता उपजे आदर मन अनावर होतसे. मुक्त फळांचा चुना आणिला लोंगा आणि वेलदोडा. कातगोडी सुडाळा आणिली या चिकणी सुपारी फोडिली.
ती सुवर्ण तपकी भरली इच्छा वासू कापुरी ओढिली जायफळासह ठेविली पुढती. ऐसी पूजा द्रव्ये आणून उभे राहिली देव देववर्षी मुनी फणीवर पुत्कार ठेवूनी फणा उभारुनी पात सुवर्णाचे दिसती घट मध्ये अमृत भरले नीट वरी वरी कळस असती चौकट रत्नाचे अवीट दिधले तेने हस्त मुख प्रक्षाळून देव बसले सिंहासनी. पुढे ब्रह्मदेव येऊनी पूजा करुनी नमस्कारी माणिक दिव्यांबर पाटोळा येऊ घेऊन नेसविला कुरपाडा कंठ प्रदेशी ओढविला कंठ प्रदेशी ओढविला चमके सुडाडा वीज जे वीज जैसी वरी व कडदोरा रत्न जडित चतुर्मुख ओढगवीत आपुल्या हाते देवाते हिरे जडित रत्न ही चरणी वाकी तोडरू करी हात सर अलंकारू दशागुली मूर्तिका सुंदरू मनोहरू रत्नापरी अगाध शोभ हनुवटी अनार्थ रत्न माळा कंठी मोते सुरंग अर्पी गोमटी कुंडले मुकुटी देवाच्या भांगी भरिला जवादी नभी दुर्दंबी नाना शाद्री भय थेथेकारे गजती वेद पुढे ब्रह्मा कंठी जाणवियाचा जोड जैसे शिरांग क्षीरसागरीचे मुक्ता फळ तैसे तारांगण निर्मळ नाभी कमळी शोभंत आरक्त वर्णाशेला विरंचीचे ओढगाविला चंदनाचा आडवा टिळा कपाळी रेखिला सुरेख कस्तुरी भांगी मिरवत माणिक रंग अक्षदा शोभत पुष्पाचा मड पुष्पाचा गड अलौकिक तेने श्रीकंठ शोभला श्री मुकुटी माणिक दिव्य सु सुमनहार अनेक मोगरा सुवास चंपक वाहिला देख देवासी अंगी उठी चहरी चंदनाची ओझड भरली मुक्ता फळाची पूजा मुकुटी पुष् सुपुष्पाची करी विरची निज हस्ते अमृत फळासहित अपूर्व अपूर्ण देवासी त्वरित मधुपर्क गुण्या गोविंदात दत्तासी करीत विधी तो नागवेलीची पाने पिकली सुवास द्रव्य घालून मेडी विडा करुणी कर कर कमळी समर्पण करी श्री दत्तात्रय प्रभुसी करी घेऊनी करी घेऊन आरती ओवाळी चतुर्मुख चतुर्मुख श्रीपती मध्ये कपुराची ज्योती करी धूपारती तत्वत हानती जय जय अगाध दानी तुची विसावा जीवा लागुनी अष्टपहर निशिदिनी अन अतिनंदाचा तूच होसी हो यांनी साष्टांग दंडवत ब्रह्मा आपण घालीत वारंवार प्रणिप्रात चतुर्मुख करीत निज द्रेय यावरी आला विष्णू देव तोही तैसाची पूजी राव ओवाळी आरती लक्ष्मी लक्ष्मी नाव मुखे जय देव हान तसेच याने जय जय गादा कैवल्यदानी सुखानंदा तुझा पार न कळे ब्रह्मा ब्रह्मा बिंबा न कळे वृद्धा ऋषीच्या हानोनी साष्टांग.
साष्टांग दंडवत दत्तात्रयासी घालीत चरणावरी माता ठेवीत पूजा सारित यारती पूजा सारित यारती. मागून आला चंद्र मोडी पूजा वाऊनी कर कमडी कपूर कपुरारती ओवाळी दत्त वनमाळी कारणे मुखे स्तुती करी पक्व पंचपक्वन जय जय बोले घोष मंत्र साष्टांगी घाली नमस्कार अन्यायी सवत्र होऊनिया ते ते क कडा पात्र नाचती उंदडे नष्ट नायक गाती गोडे नारद चुंबर देवडे गायन तोंडे करिताती ऋषी करीती मंत्र ध्वनी सुमने वर्षिती गजोनी पणी फणिवारास सुरगणी नाना नाना स्तवनी पार्थिती माता ठेवणी श्री चरणा जाती आपुल्या साना बैसका बैसले जाना श्री दत्तात्रय राणा सन्मुख चतुर्मुख सांगे सकळासी आया दान दिले तिघासी यानी हानोनी श्री दत्तात्रय नामेसी याचे स्मरणेसी करावे तैसेची विष्णू आणि शिव हानती याना हा दत्तदेव घ्यावे स्मरणी अभिनव हेच नाव ह्या प्रभूचे. अन अनर्त्य रतने घेऊन हाती तिन्ही देव प्रसाद देती सकळाची पुरली आरती जय बोलती श्री दत्तात्रयाची. येतोनी पुढे कथा आनंद आनंददायी आहे चिंता आहे चित्ता हरोनिया भवव्यर्था मुक्ती मुक्ती साजुज्यतादायक पुढे भोजनाचा सोडा देव गंधर्व ऋषी कुडा होईल पत्र पन्नगादिका सकळा सारंगधर लीला सांगेन. इति श्री सिंग शिंदामड प्रबंधे असती देवल संवादे पूजा प्रकार विनोदे श्री दत्तात्रय बालक्रीडा ग ग्रंथवर्ण नाम चतुर्थ अध्याय. ओव्या. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.